हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण. पाहता लोचने रूप पाहता लोचने लोचने रूप पाहता लोचने. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी जोडी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगार, सर्व सुखाचे आगार. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम.
आशीर्वाद
असो क्षम कल्याणाची असो क्षम.
आवडीची ती देवाची, आवडीची ती देवाची, कल्याण तो असो असो क्षमा, कल्याण तो असो असो क्षमा.
आशीर्वाद
आशीर्वाद दया आशीर्वाद वाद दया
आवडती ती देवाची, आवडती ती देवाची.
असो क्षम कल्याणाची असो.
तर थोडी विनंती आहे सर्वांना, थोडं पुढे येऊन बसले तर
सर्वजण थोडं पुढे पुढे या, थोडस पुढे या सर्वजण उठून.
या या दांडीपासून बसा म्हणजे मग. आणि तुम्ही सुद्धा पुरुष वर्ग
पुरुष मंडळी, महिला मंडळ थोडं थोडं पुढे या, असं थोडं. हा हा बस बस.
अंतर जास्त झाला स्टेजमुळे.
सर्वांना थोडा त्रास दिल्याबद्दल असं हात जोडून लोटांगण घेऊन माफी मागतो.
वा वा, धन्यवाद धन्यवाद. आशीर्वाद तया जाती, आशीर्वाद तया जाती, आवडी चित्ती देवाची, कल्याण ती असो क्षेम, वाडे प्रेम आगडे. भक्ती भाग्य गाठी धन, त्या मन जीवासी, कल्याण ती असो क्षेम, वाडे प्रेम आगडे. तुका म्हणे हरीचे दास, तेथे आस सकळ, कल्याण ती असो क्षेम, वाडे प्रेम आगडे. पांडुरंगा करू प्रथम
त्यांच्या कृपा झाल्या कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपा झाल्या कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका,
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. समचरण सरोजं सांद्र नीलांबुधाभं जगन्हित पाणी मंडनं मंडनाना तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि विठ्ठलं चिन्तयामि. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयति किल शक्तिधरस्वदाम्ना. पाण्यौश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये शरणं प्रपद्ये. जयांची केल्या स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. आशीर्वाद तया जाती आवडी चित्ती देवाची, कल्याण ते असो क्षेम वाढे प्रेम आगडे. प्रस्तुत सेवेकरता घेतलेला अभंग जगतबंदी जगद्गुरु श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा आशीर्वाद या प्रकरणातील अभंग असून या अभंगातून महाराज संत महात्म्यांच्या आशीर्वादाची किमया सांगतात. विठ्ठला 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 विठ्ठला. अभंगावर बोलण्यापूर्वी अगदी अल्पसा परिहार आपल्या पुण्यवान पावन नगरीमध्ये सिल्वासा शहरामध्ये, बरोबर ना?
हा बरोबर,
का सिल्वासा सिल्वासा लिहिलंय.
सिल्वासा.
भगवान श्री बालाजी मंदिर पार्टी प्लॉट आमदी सिल्वासा या स्टॉपवर चालू असलेला हा अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह गेल्या दोन वर्षापासून ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या परिसरातील सर्व कार्यकर्ते, भजनी मंडळ, तरुण वर्ग तसेच महिला माता या सर्वांच्या अनमोल सहकार्याने सुरू हा ज्ञानयज्ञ सोहळा तुम्हा सर्व भजनी मंडळ कार्यकर्ते यांच्या माध्यमातून मला दिलेलं आमंत्रण आणि त्यानुसार तुम्हा सर्व भाविकांचा मला झालेला हा पहिल्यांदा दर्शनाचा लाभ. अतिशय सुंदर हे नियोजन, सुंदर हे वातावरण. असा मंडप तर गावाकडे बी नसतो आणि नसतोच. इतकं सुंदर नियोजन तुम्ही गुजरातमध्ये केले आणि तेही सेलवासमध्ये केले, हे तुमचं खरंच पहिलं कौतुक आहे. विठ्ठला विठ्ठला.
या कार्यक्रमाचे व्यासपीठ सूत्रसंचालक हर गुरुवर हरिकवी श्री भरतनाथ बापूजी महाराज पाटील चलथान जाणवेकर आणि हरिकवी श्री अविनाश महाराज पाटील अध्यक्ष वृंदावन भजनी मंडळ, बरोबर ना? तर या गावातील माझ्या पाठीमागे असलेले सर्व अतिशय सुंदर गाणारे वाजवणारे सर्व भजनी मंडळ आणि मला वाटतं शिवशाहीर हरिकवी श्री Altaf Maharaj कोण आहेत त्यांच्यापैकी? बरं, तर तेही आपल्या कार्यक्रमावर हजर आहेत, त्यांचं पुढे कीर्तन आहे. तसे आमचे दीपक महाराज आहेत, हार्मोनियम वादक आहेत, विनेकरी आहेत, इकडे मृदंगाचार्य आहेत, आदरणीय बाबा बसलेले आहेत. तुमची सर्वांची नावं काही मला पाठ नाहीत, पण तुम्ही जेवढीही लोक आहेत खूप महत्त्वाचे आणि तोलामोलाचे आहेत. विठ्ठला विठ्ठला. आणि प्रचार आणि प्रसार ज्यांच्या माध्यमातून केला जातो, जे प्रसिद्धीला आणून देतात, आपले video record recording
Samarth photo studio.
Samarth का? बरं, अतिशय सुंदर समर्थ फोटो स्टुडिओ यांची आपल्याला मदत आहे, त्यांचे अभिनंदन आहे. विठ्ठला विठ्ठला. साऊंडसुद्धा अतिशय सुंदर आहे, एवढा मोठा साऊंड कुठलेच नसतो, पण एवढा सुंदर साऊंड आहे. पण आता चांगलं वाटायला लागलं, आता काय होतं थोडंसं, सुरुवातीला गडबड वाटत होती, पण अतिशय सुंदर माऊली साऊंड सर्व्हिस आहे.
Mauli sound service.
विठ्ठला विठ्ठला. आणि मी पहिल्यांदा आलो, मला असं वाटलं होतं आपण चाललो तर खरं, पण लोक असतील का कीर्तनाला, हा मला थोडा पहिला प्रश्न पडला होता. मी दीपक भाऊला विचारले होतं, पण ते म्हणे नाही, आपल्याकडचे बरेचसे लोक आहेत आणि ते कीर्तनाला येतात. आणि तुम्हाला पाहिल्यावर खरंच आनंद झाला. विठ्ठला विठ्ठला. कारण काय असतं माहिती आहे का, कीर्तन असतं दीड तास, कीर्तन असतं फक्त दीड तास आणि प्रवास आहे अकरा तास. अकरा तास प्रवास करून जर समोर कोणी नसलं तर मग थोडं दुःख होतं, पण समोर जर लोक असली तर मग त्या अकरा तासाचं दुःख गायब होतं. म्हणून तुम्ही आल्यानंतर थोडा आनंद झाला. विठ्ठला विठ्ठला. आपल्या भागातले बरेचसे लोक आहेत, मला काही एवढे परिचित नाही, पण आमचे बंधू आहेत, आपण आपले अनिल भाऊ बसलेले आहेत, बरेचसे माझे नातेवाईक पण या या ठिकाणी आहेत, पाठीमागे असतील, माझे ओळखीचे असतील. चला, सुंदर नियोजन, सुंदर वातावरण, अभंग तुकोबारायांचं. संत महात्मे आशीर्वाद देतात, कोणाला देतात, का देतात, आशीर्वाद देणारे संत कोण? संतांनी जर आशीर्वाद दिला तर काय फायदा होतो का? आशीर्वाद न देता जर श्राप दिला तर काय नुकसान होतं का? अशा बऱ्याच गोष्टींचं महत्त्व पटवून देणारा हा अभंग आहे. विठ्ठला विठ्ठला.
जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या पारमार्थिक जीवनामध्ये जीवन जगत असताना असं म्हणतात की महाराज फारसे लोकांमध्ये नाही थांबले, कारण महाराजांना गर्दी नाही आवडली. आपल्याला गर्दी आवडते, आपल्याला गर्दी आवडते असं म्हणण्यापेक्षा मला स्वतःलाच गर्दी आवडते. पण गर्दी असलं तर बरं वाटतं, नाही तर कधी अकरा वाजता असं मलाही वाटतं. म्हणजे एकांतातल्या माणसाला गर्दीची धाव असते, तर गर्दीतल्या माणसाला एकांताची धाव असते. महाराज सांगतात गर्दी नकोच, महाराज गर्दी नको, मग काय पाहिजे? महाराज त्याचं उत्तर सांगतात, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा.
ब्रह्मे.